आज मित्रांनी लढाई खऱ्या अर्थाने पाटीलची निवडणूक ही लढाई आहे हे फटाकड्या भाषेतून हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा हिटी गुलामगिरी आज सांग तालुक्यावर आली आणि हाच धोका आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवलं आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानवणं चालत होता हे आमचं राजकारण आज राजकारणाने वेगळं वळण घेतलं हेलिकॉप्टरने धाड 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 मिल्ट्रीच्या माणसासारखं चालत तोटायचं दाप द्यायचा दाख धपाशात अप्यात चाललंय काही नेमकं निवडणुका लढवायला का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्या उकाराविरायला का तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब सांगा खरं बोल हो। उमेदवार जाहीर केला सगळ्या पक्षानं मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी हक्का बनकरावा उमेदवार भाऊ नाव मला ठरत पन्नास वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पुन्हा भुया भुयारातले गाडे माग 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 वाजत जाते ती करोडोपती असलेल्या बाळासाहेब आमच्या गरीबाच्या घरीच्या ऑफिसमध्ये पोराच्या तर मिळाला सां तुम्हाला मग मग चौदार जेवण कराय तिकडे गाव ही लढाई मी जास्त बोलत नाही या माझ्यापोटी साहेबांनी दोनशे कोट रुपये दयामाया दाखवायची असल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेडायचं अस ध्वनी शोबाने झटका नाही जाणार दीपकाबा सावली पटेल आईच बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन वस्तुदीस का इथं प्रयत्न जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सगळ्या लावून सुद्धा घडी पळ सुंद बाळासाहेब हृदयाबाग घ्यावं असतो काय दीपक आबा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघड पडलं म्हणाल इतका बारका शाजी बापू नाही तुमच्या रकमा एका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला विचार <laughs> निवडणुकी आधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले चित्र तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा गुन्हा होता प्रशांत परेकाच्या आमदारकी करायसाठी रात्र जो भावभाव दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही रणजित निपाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम जाटकरच पाय धरले मी नवर ऐकू जो पाय झाली पाय दोषता पोर राय म्हणून एवढ्या वेळा ऐकून आयुष्यात काय होतो एक लाख मताचं माणूस उत्पन्न निंबाळकरला लीड घालवलं ह्यांचा शब्द काल मोडला नागपूरला घेऊन गेलो हे फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बागल्यात मी चार सुद्धा पेला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपची मागला असताना कशासाठी राहणार आहे मला निवडणुकीची भीती नाही लढणार ना आहे रक्त भोसले घराड भाजी लढला माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या सांगितलं की माझ्या हातातल्या साखळ्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसण्याच्या बोलणारा छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या त्याच्या रक्तातली आहे लढ तुटून पडले तरी माग पुढं बघणार नाही तर घाण नाही एवढं सांगतो ही लढा स्वाभिमानाची ही लढाई तुळशी माझी ही लढाई एकनाथ साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तस साहेबांच्या अस्मितासाठी ज्याने आपल्या सापोलात आलो त्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं मग धनुष्य मानाला माना आणि हे जे बस बसल्या मला माहित आहे भरून त्यांना मी कळले सगळे कपारटे बोलले काम झाले तर आता रात्री बसल्या मी दोन हप्ते बघा येईल बघा म्हणून झालो काय सुभद्रचं पंच सोडून श्री कृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती <laughs> अरे तुझ आपथ थाळी आणि आनंद पाटेच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय एवढे टाकतो पैशा सांगोला तालुका विकास घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल लाई मस्ती पैशाची आली आमच्यात सत्ता पण ना आमच्यात आमचं मन गाठा एवढी देणार पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणाला जाऊ कापकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला वापरतो आणि कुठली जायची माकडा आला की मला दपतवतात एक जण इथे अवघड आहे दीपक आवाने बोलू अवघड आहे माझं अवघड झालं तुम्ही तुमच्या पाय आणि पाच सहा जागा घ्या अगोय काय म्हणत कुणा जावं लागलं दुसऱ्या जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला आणि सातार जागा गेलो बाळक्यादार मला गेला मला काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला लगाकडे तालूका राजा तबलो तरी राजा हरलो तरी रात भाई गप्पत देशुख़ी पसे सोडो हा तालुका कढी छपो आ ठीक गप्पत राती दशमुख साधी जी पूजा कराचा अधिकार यांनी गमावलेला आहे आता समाजीची पूजा करायला आपला अधिकार आहे आज पासू शकते तुम्हाला निवडणूक जिंका घरादारा जा लढाई जिंका आणि गुलालाची उदळ करत आनंदा मानवला शेतकरीच्या घाई गटपत्र देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबाच पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला कुठला पाठव येणार होता ना ना। बोलत नाही कमी कळकळी मैदान शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदा आई बी काळजी करू नका तमाकेच आहे आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द